Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. आज मी तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आवडीचे झणझणीत खमंग अस्सल मराठमोळ्या पद्धतीचे पिठलं बनवणार आहे. चण्याच्या डाळीच्या ताज्या पिठापासून बनवलेल्या पिठल्याची चव एकदम भारी लागते. त्यासाठी मी चण्याची डाळ खमंग भाजून ती गिरणीतून दळून आणली. ताज्या दळून आणलेल्या बेसन पिठाचा वापर करून केलेले सर्वच पदार्थ चवदार लागतात. पिठलं बनवण्यासाठी मी 3 चमचे बेसन घेतले आहे. त्या पिठामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून पीठ पाण्यात चांगलं मिक्स करून घेते. असे केल्याने पिठलं करताना त्यात अजिबात गुठळी होत नाही. मी इथे 3 चमचे पिठामध्ये पाऊण ग्लास पाणी घातले आहे. बेसन पीठ पाण्यामध्ये चांगले एकजीव झाले आहे. पिठलं बनवण्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. कढीपत्ता, 3 मिरच्या आणि 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या पण घेतल्या आहेत. सर्वात प्रथम कढईत 2 पळी तेल चांगले गरम करून घेऊ. तेल गरम झाले की 1 चमचा मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे घालून घेऊ. जिरे फुलले की कढीपत्ता, मिरच्या घालूया. पिठलं करताना नेहमी खमंग फोडणी दिली की पिठल्याची चव अजून वाढते. मिरच्यांचा रंग हलका बदलला की ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून त्या पण तेलात चांगल्या परतून घेऊ. लसूण परतला की लगेच त्यात एक बारीक कापून घेतलेला कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊ. कांदा परतत असताना त्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊया. कांदा सोनेरी झाला की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालूया. लगेच कांद्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. हळद तेलात परतून डाळीचे पीठ पुन्हा एकदा चमच्याने चांगले हलवून कांद्यामध्ये घालून घेऊया. थंडीच्या दिवसात संध्याकाळच्या जेवणात फक्त 15 मिनिटात तयार होणारे गरमागरम पिठलं तुम्ही पण नक्की करून बघा. लगेचच त्यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून झाले की पिठलं कांद्याच्या फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घेऊया. मला पिठलं अजून पातळ हवं आहे, तर मी अजून थोडे पाणी पिठल्यामध्ये घालून घेते.
पिठलं शिजवताना पाणी जरा जास्त घातले की पिठलं पाण्याच्या वाफेने चांगले रटरटीत शिजले जाते. पाणी घातल्यावर परत पिठलं चांगले चमच्याने हलवून घेऊन परत एकदा थोडी कोथिंबीर घालून पिठल्याला 5 मिनिटे बारीक गॅसवर वाफ काढून घेऊया. 5 मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून परत एकदा पिठलं चांगलं हलवून घेऊया, म्हणजे पिठल्यामध्ये गुठल्या न होता पिठलं शिजल्यावर मऊसूद बनेल. पिठलं हलवून झाल्यावर पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ. कधीकधी पिठलं सुकं बनतं किंवा पिठलं खाताना घास लागतो, त्यामुळे पिठलं बनवताना चांगले घोटून घेतले की पिठलं छान सरसरीत बनते. 5 मिनिटांनंतर पिठलं मस्त शिजलं आहे. पिठलं बनवताना ते चांगले शिजवून घेतले की पिठले अजिबात पोटाला बाधत नाही. चण्याची डाळ खमंग भाजून त्यापासून केलेल्या ताज्या बेसन पिठापासून बनवलेले पिठलं खायला खूप स्वादिष्ट लागते. इथे मस्त गरमागरम लोण्यासारखे मऊसूद पिठले तयार झाले आहे. कधी कधी आमटीचा किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तेव्हा झटपट तयार होणारे पिठले भाकरीचा बेत एकदम भारी वाटतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणीही सहज पटकन सोप्या पद्धतीने हे पिठलं बनवू शकतील. थंडीच्या दिवसात गरम गरम पिठलं भाकरीसोबत कांदा मिरची खाण्याची मजाच वेगळी असते. अस्सल मराठमोळी चव असलेल्या पिठल्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा.